बघून कळलंच असेल तुम्हाला आज कुठली रेसिपी आहे. तर आज आपण बनवतोय चमचमीत अशी पुरी भाजी. तर पुरी भाजी बनवण्यासाठी इथं मी 4 बटाटे घेतलेत आणि 4 बटाटे आपल्याला कुकरला लावून घ्यायचे आहेत. एक 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. ओव्हरकुकसुद्धा आपल्याला बटाटा शिजवायचा नाही आहे, अगदी प्रमाणातच बटाटा शिजवून घ्यायचा आहे. तरी इथं मी पुरीसाठी आधी कणिक भिजवून घेते आहे. त्यासाठी मी इथं कणिक गाळून घेतली आहे. एक पाववाटीपेक्षा जास्त असा रवा घालून घेते आहे. रव्यामुळे आपली पुरी अगदी कुरकुरीत होते. थोडीशी साखर घालते आहे, साखरमुळे आपल्या पुरींना छान असा कलर येतो आणि मीठ घालून घेते. तर अगदी घट्टसर आपली कणिक भिजवून घ्यायची आहे, अजिबात पातळ ठेवायची नाही आहे. जर तुम्ही पातळ कणिक भिजवली तर पुऱ्या तेलकट होतात आणि फुलत नाही जास्त, आणि जर तुम्ही त्या गरम गरम खाल्ल्या तरच चांगल्या लागतात. पण ह्या अशा पुऱ्या जर केल्या तुम्ही तर खूप वेळ कुरकुरीतसुद्धा राहतात आणि चवीलासुद्धा छान लागतात. तरी त्या भाजीसाठी मी तेल गरम करून घेतलं आहे. त्यात आपल्याला जिरं मोहरी घालून घ्यायची आहे. नंतर घालून घ्यायचा आहे कांदा. तर नेहमीप्रमाणे कांदा परतण्यासाठी थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे, म्हणजे आपला कांदा व्यवस्थित परतला जाईल. तर थोडंसं मीठ घालून घेतलं आहे मी. आता कांदा व्यवस्थित परतून द्यायचा आहे, अगदी कलर बदलवायचा नाही आहे, पण व्यवस्थित आपला कांदा परतला गेला पाहिजे. तर मी इथं लाल तिखट घेतलं आहे, धना पावडर घेतली आणि थोडासा गरम मसाला घेतला आहे, थोडीशी हळद घेतली आहे. तर हळदीचा व्हिडिओ माझ्याकडनं स्किप झाला आहे, तर तुम्ही हळदसुद्धा घ्यायची थोडीशी. आता हे मसाले जे आहेत ते कांद्यात आपल्याला घालून घ्यायचे आहेत. तर व्यवस्थित चटणी आपली परतली, धना पावडर, चटणी, मसाला वगैरे परतला, सुक्का मसाला, की थोडंसं अद्रक लसूण मी ठेचून घेतला आहे, तर अद्रक लसूण यात घालून घ्यायचा आहे. तुम्ही आधीसुद्धा घालू शकता, पण मी नंतर घालते कारण मी थोडासाच घेतला होता. तर अगदी थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे आणि आपल्याला ही ग्रेव्ही शिजवून घ्यायची, म्हणजे जेणेकरून बटाट्यामुळे आपल्या भाजीची तरी जाणार नाही, तर आपल्या जी ग्रेव्ही आहे ती व्यवस्थित शिजली पाहिजे. तर ही महत्त्वाची स्टेप आहे. तर आपली ग्रेव्ही व्यवस्थित शिजवून घ्यायची. तोवर आपल्या बटाटे जे शिजलेले आहेत त्यांची साल काढून घ्यायची आणि बटाटे कापून घ्यायचे. तर तुम्ही बघू शकता बटाटे कितपत शिजलेले आहेत. जर तुम्ही जास्त जरी शिजवले तरी आपली भाजी थोडीशी गोडसर होते. तर त्यामुळे बटाटे शिजवताना ते व्यवस्थितच शिजवायचे, खूप जास्त पण शिजवायचे नाही आणि कमी पण शिजवायचे नाही, ते व्यवस्थितच शिजले पाहिजे तरच आपली भाजी आपल्याला छान लागते. तरी इथं बटाटे घालून घ्यायचे आहेत. नंतर थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. तर मीठ थोडंसं बेताचंच घालून घ्यायचं आहे. तर मी आधी कांद्यात थोडंसं मीठ घातलं होतं, तर मी थोडंसंच इथं मीठ घालून घेते. आता आपली जी भाजी ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आपल्याला. तर भाजी व्यवस्थित मिक्स होती आहे आपली. तर एक 2 ते 3 मिनटं भाजीला आपल्याला वाफ आणून घ्यायची. अशीच एकदा भाजीला थोडीशी वाफ आली की बटाटे थोडे स्मॅश करून घ्यायचे, म्हणजे आपल्या भाजीचा जो रस्सा आहे तो अगदी दाटसर होईल, असा पातळ होणार नाही. तर इथं मी कडकडीत गरम पाणी करून घेतलं आहे, ते पाणी या भाजीत घालून घ्यायचं आहे आणि भाजी आपल्याला मिक्स करून घ्यायची. तर पाणी तुम्ही तुमच्या अंदाजानुसार घालू शकता, तुम्ही किती जणांची भाजी करताय त्यानुसार. तर तुम्ही बघू शकता भाजी दुसरे कुठलेच मसाले किंवा वाटण नाही आहे, तरी पण भाजी आपली खूप जास्त पातळ दिसत नाही आहे. तर व्यवस्थित आपले बटाटे स्मॅश करून घ्यायचे.
आता ही भाजी आपल्याला थोडीशी एक 5 मिनटं शिजवून घ्यायची. तोवर आपण जे कणिक भिजवून घेतली होती आपली त्याचे गोळे करून घेऊ. तर एकसारखे सर्व गोळे करून घ्यायचे आहेत आणि व्यवस्थित आपल्याला पुऱ्या लाटून घ्यायच्या आहे. तर पुऱ्या एकदाच लाटून घ्यायच्या म्हणजे जेणेकरून तुम्हाला तळताना सोपं जाईल. तर मी इथं पुऱ्या लाटून घेते आणि ताटामध्ये पसरवून घ्यायच्या आहेत. तर ताटामध्ये पसरवून ठेवायचे आहे पुऱ्या, नाहीतर एकमेकाला चिटकतात. तर व्यवस्थित आपल्याला ताटामध्ये पुऱ्या पसरवून घ्यायच्या आहे आणि तळण्यासाठी इथं तेल मी गरम करायला ठेवलं आहे. तर सुरुवातीला मोठा गॅस आणि नंतर मध्यम गॅसवर आपल्याला छान अशा पुऱ्या तळून घ्यायच्या आहे. अगदी कुरकुरीत अशा आपल्या पुऱ्या होतात आणि खूप वेळ त्या कुरकुरीतसुद्धा राहतात. तर मस्त अशा लाल तांबूस रंगावर आपण पुऱ्या तळून घ्यायच्या आहे. तर मी याच पद्धतीने सर्व पुऱ्या तळून घेते आहे. व्यवस्थित तळल्या गेल्या पुऱ्या की एका ताटामध्ये आपल्याला काढून घ्यायच्या आहे. तर तुम्ही बघू शकता कलर किती सुंदर आलेला आहे आपल्या पुऱ्यांना. तर याच पद्धतीने मी सर्व पुऱ्या तळून घेणार आहे. आता आपण ताट सर्व करून घेऊ. तर मस्त अशी बटाट्याची भाजी आणि पुरी तयार आहे. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर like, share and subscribe. Thank you.